श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींची इतकी सेवा, नामस्मरण करुनही इच्छा पूर्ण होत नाही असे प्रश्न आपल्या मनात येत असतात. ह्या समस्या भरपूर स्वामी भक्तांना, स्वामी सेवेकरांना असतात. हजारो स्वामी भक्त असेही असतात की ते निरपेक्षपणे स्वामी सेवा करत असतात. केवळ स्वामींची सेवा घडावी, आपल्या सेवेत कधी कमतरता राहू नये, जी आपण स्वामींची सेवा करणार आहोत ती मनापासून होत राहावी असा अनेकांचा आग्रह असतो. स्वामीचरणी अगदी लीन होतात, पण अनेकदा न कळत कळत काहीतरी अपेक्षा मागणं ठेवले जाते. नियमितपणे स्वामींचे नामस्मरण आपण करतो, सेवा करतो, मठात केंद्रात न चुकता जातो, गुरुवारी विशेष पूजन नामस्मरण करतो, जे शक्य होईल ते सगळं करतो. असे असूनही स्वामी मनोकामना पूर्ण करत नाहीत. जी अपेक्षा आहे ज्याची पूर्ती होत नाही असे अनेकांना वाटत असते. तर असे का होते, यावर उपाय काय, याबाबत काही मान्यता असल्याचे म्हटले जाते. स्वामी सेवा केली तरी नेमके काय चुकते? मित्रांनो, आपण अनेकदा आपल्या इच्छा, मनोकामना, नवस, संकल्प हे आप्तांना, जवळच्या व्यक्तींना, अगदी खास लोकांना, मित्रांना सांगत असतो. त्यातून सकारात्मकता मिळावी हा उद्देश असतो किंवा तशी मनातून अपेक्षा असते. आपण स्वामींचेही शक्य तेवढे करत असतो. आपापल्या परीने यथाशक्ती सेवा, नामस्मरण करतो. मनातील अमुक या इच्छेसाठी आपण स्वामींची अमुक अमुक एवढी सेवा करत असतो असेही सांगतो. इथेच चूक होते असे सांगितले जाते. मनातील संकल्प, इच्छा, विशेष मनोकामना कुणालाही सांगू नये, त्याची वाच्छता करू नये. तसेच आम्ही स्वामींचे अमुक करतो, तमुक करतो, स्वामींची एवढी सेवा करतो, तेवढी सेवा करतो असे तर अजिबात सांगू नये. आपली इच्छा आणि आपली सेवा ही गुप्त ठेवायची असते. अगदीच बोलावसे वाटले तर मनातल्या मनात स्वामींना आपण आपल्या मनातलं सगळं काही सांगावं. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवावा. स्वामी नक्कीच शुभ करतील असे सांगितले जाते. स्वामी महाराजांप्रती केवळ नम्र शरणागत आणि समर्पण भाव असावा. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही गमावू नये. स्वामींवर विश्वास ठेवा आणि सतत नामस्मरण करत राहा. इच्छा लवकर पूर्ण झाली किंवा नाही झाली तर निराश होऊ नका. तुमची इच्छा पूर्ण होईलच याची खात्री ठेवा. मित्रांनो, आपण बऱ्याचशा वेळेस सेवा करतो, नामस्मरण करतो, आणि आपण कोणीतरी सांगितलं आहे किंवा कुठेतरी ऐकलं आहे, व्हिडिओ बघितला आहे म्हणून आपण त्या सेवेत जातो, ती सेवा करतो. आणि पहिल्या दिवसापासून आपल्या मनात असतं की माझी इच्छा पूर्ण होईल, माझी इच्छा पूर्ण होईल. मग आठ दिवस जातात, अकरा दिवस, एक महिना होतो, मग आपण हरतो, मनाने खचतो की अजून कसं नाही, अजून कसा अनुभव येत नाही, समोरच्याला कसा अनुभव आला, मला का येत नाही. तर इथेच आपण चुकतो. आपल्या मनात तो लोभ आहे, ती इच्छा आहे, म्हणून ती परीक्षा स्वामी घेत असतात. म्हणून मनात इच्छा, लोभ काहीच ठेवू नका. निस्वार्थ भावाने सेवा करत राहा. जर मनात काही नसतं तरी स्वामींना सगळं माहीत आहे की आपल्याला काय हवं आहे आणि काय नको, म्हणून सेवा करत राहा. दुसरी चूक आपल्याकडून होते की आपण करतो पण ते खूप लोकांना सांगतो की मी हे करतोय, मी ते करतोय, मी याच्यासाठी करतो, मी त्याच्यासाठी करतो, मी एवढे मंत्र जप करतो, मी एवढे पारायण करतो. आपली सेवा आणि आपली इच्छा, आपल्या मनात काय आहे ते कोणालाही सांगायचं नसतं. सांगायचं आहे तर स्वामींना सांगा किंवा मनातल्या मनात बोला, पण कोणालाही सांगू नका. कारण दिखावा आपण जे करतो किंवा आपण सगळ्यांना सांगतो ते स्वामींना अजिबात आवडत नाही. म्हणून स्वामींकडून काही मागणं मागू नका आणि कोणालाही काही सांगू नका. निस्वार्थ भावाने स्वामींचे दर्शन व्हावे, स्वामींची कृपा व्हावी म्हणून तुम्ही सेवा करत राहा. आणि जर तुमच्या मनात हा भाव आला की मला फक्त स्वामींना मिळवायचं आहे, मला फक्त स्वामी कृपा हवी आहे, हे जर मनात असेल तर मग स्वामी मिळाले किंवा स्वामींची कृपा मिळाली तर मग सगळंच मिळालं. कारण एकदा की स्वामी प्रसन्न झाले तर मग स्वामी सगळं काही देतीलच. मग एक एक छोट्या छोट्या वस्तू गोष्टी मागून उपयोग काय? मागायचंच आहे तर स्वामींची कृपा आणि स्वामींचं दर्शन मागा, स्वामींना मिळवा, म्हणजे सगळं काही आपोआप तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.